यानंतर महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे अधिकारी माननीय श्री आनंद बोंबले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपल्याला जो दिलेला विषय आहे, आता जी सध्या शासनाने सुधारित उपविधी लागू करण्यासंदर्भात सगळ्या सहकारी संस्थांना कळवलेलं आहे, मग या उपविधीमध्ये काही तरतुदी आहेत किंवा त्याची कार्यपद्धती काय असायला हवी या विषयावर आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आनंद बोंबले साहेब.
नमस्कार. परत एकदा सर्वांना नमस्कार. प्राप्त प्रसंगी राष्ट्रीय सहकारी संघ नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य सहकारी संघ मर्यादित पुणे, आपल्या विभागात नामांकित काम करणारी पतसंस्था दत्तसेवा सहकारी पतसंस्था, दुसरी नामांकित संस्था समर्थ रघुवीर सहकारी पतसंस्था आणि एक नामांकित तिसरी पतसंस्था ओम गोराई नागरी सहकारी पतसंस्था, या संस्थेचे पदाधिकारी, संचालक, स्टाफ आणि सभासद बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः राज्य संघाचा एक सेवक म्हणून आपलं मनापासून स्वागत करतो. दुसरी गोष्ट, आयोजक सन्माननीय आनंदराव मांगडे साहेब, सहकारातले गुरुवर्य, आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे सन्माननीय समर्थ रघुवीर पतसंस्थेचे अध्यक्ष व्यवस्थापक चव्हाण साहेब, ओमगोराई पतसंस्थेचे शिंगटे साहेब आणि मॅनेजर साहेब, सर्व यांना मनापासून धन्यवाद देतो. सहकार आणि सहकाराची गंगा, आपण सर्व वारकरी संप्रदायाला मानणारी माणसं आहोत आणि वारकरी संप्रदायाशिवाय सहकार पूर्णच होत नाही. म्हणून नाही सहकार नाही उद्धार. आणि संत तुकारामांनी असं म्हटलेलं आहे की सहकारामध्ये वारकरी संप्रदाय जर असेल तर सहकारामध्ये संस्कृती निर्माण होते. आणि संस्कृती म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आपण नेहमी मुलांना घरामध्ये कुटुंबामध्ये संस्कृती जोपासण्याचं काम करावं असं नेहमी म्हणत असतो. तर सहकार एक संस्कृती आहे की जे भारतामध्ये महाराष्ट्र एक असं अग्रेसर राज्य आहे की या राज्यामध्ये संस्कृती आहे म्हणून सहकार आहे. आणि त्या सहकारामध्ये जे अनेक लोक चांगली जे आपल्यासारखी आहे आणि म्हणून सहकार आहे. आणि सहकाराच्या मूलतत्वानुसार ऍज अ डेमोक्रेसी लोकशाही तत्वावर कोऑपरेशन अमंग कोऑपरेशन म्हणजे सहकारांतर्गत परस्पर सहकार, या सहकाराच्या तत्वानुसार आज आपल्या सगळ्या पतसंस्था महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करत आहे. आणि महाराष्ट्राच्या सहकारी चळवळीमध्ये या नागरी पतसंस्थांचं योगदान एवढं मोठ्या प्रमाणावर आहे की भारतातील सहकार मंत्र्यांना सुद्धा महाराष्ट्राच्या नागरी पतसंस्थांकडे लक्ष केंद्रित करावं लागत आहे. म्हणून चौदा फेब्रुवारी दोन हजार तेराला जी घटना दुरुस्ती झाली, त्या घटना दुरुस्तीमध्ये उपविधीला एवढं महत्व दिलेलं आहे की आपल्या पतसंस्थेतला जो मुख्य वर्ग आहे सभासद, जो कलम बावीस अंतर्गत प्रत्येक पतसंस्था चालक नवीन सभासदत्व करत असताना ज्या ज्या अटी आहेत, जे जे नियम आहेत, कंडिशन आहे, त्याप्रमाणे सभासदत्व देतो. त्याचबरोबर दुसरा जो गट आहे आपल्या संस्थेचा संचालक मंडळ, तिसरा घटक आहे सेवक वर्ग. आता सेवक वर्ग हा पगारी सेवक असल्यामुळे या बायलॉजमध्ये, नवीन बायलॉमध्ये ज्या ज्या काय प्रोव्हिजन दिल्या, याच्या अगोदरच्या उपविधीमध्ये म्हटलं होतं की जो पगारी सेवक आहे त्या पगारी सेवकाचा शब्द त्याने डिलीट केलेला आहे. सेवक नियमावलीप्रमाणे संस्थेनं नेमणूक केलेला सेवक वर्ग म्हणजे व्यक्ती, असे बरेचसे बदल या पद नवीन उपविधीमध्ये केलेले आहेत. एकूण क्रमांक एक ते बहात्तर या पोटनियमामध्ये जे महत्वाच्या तरतुदी आहे, मला फक्त वीस मिनिटं दिलेले आहेत कुंभार साहेबांनी, त्याच्यामुळे हा बायलॉ परिपूर्ण तीन तास सुद्धा या बायलॉला परिपूर्ण लागण्यासाठी कमी वेळ आहे. पण तरी सुद्धा ही जी धावती भेट आहे, या धावती भेटीमध्ये आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला ऍज अ सभासद, ऍज अ सेवक आणि संचालक मंडळाच्या बाबतीत या तिन्ही घटकाने संस्थेवर संस्कृती सहकार कसा निर्माण करायचा याच्या बाबतीत माझ्या अगोदरचे वक्ते आदरणीय धुमाळ साहेब यांनी जिजा पतसंस्थेमध्ये काम केलेलं आहे, त्याच्या बाबतीत त्यांनी सुद्धा कमी वेळेत जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नई सोचे नई दिशाएं नई बनाई रास्ते, अपने लिए नहीं यारो जिए वतन के वास्ते, जिए वतन के वास्ते. आपण सर्व मंडळी कुटुंब चालक म्हणून, अर्थार्जन म्हणून, सहकारामध्ये सेवक म्हणून, कोणी पदाधिकारी म्हणून, कोणी संचालक म्हणून आणि कोणी सभासद म्हणून कार्य करत आहे. या सहकाराची निष्ठा जर पतसंस्थेमध्ये या तिन्ही घटकांनी जर निष्ठेने काम केलं तर पतसंस्था यशस्वीरित्या काम करते, ती मार्केटमध्ये शंभर टक्के यशस्वी होते. असे अनेक उदाहरणं, त्यातलं आपलं एक उदाहरण आहे dattaseva असेल, ओमगोराई असेल, समर्थ रघुवीर.
आजपर्यंत आपण जी काही सेवा पूर्ण केलेली आहे समाजामध्ये, नवीन डायलॉगमध्ये सभासद, संचालक, सेवक या घटकापर्यंत आर्थिक दुर्बलाला तुम्हाला उन्नती द्यायची, त्यांची प्रगती करण्याच्या अनुषंगाने महिला असतील, बेरोजगार असतील, अनेक लोकांना इथे तुम्हाला घेऊन अर्थार्जन करणे, त्यांचा विकास करणे, कार्यामध्ये गुणवत्ता वाढवणे, असे अनेक बायलॉजमध्ये सुधारणा केलेल्या आहेत. यापूर्वीच्या बायलॉजमध्ये नव्हती. नियामक मंडळाची कन्सेप्ट बायलॉजमध्ये नव्हती. मग नियामक मंडळाने आता आपल्या सर्व संस्थांना अंशदान निधी भरावा अशी नवीन प्रोव्हिजन केलेली आहे. याच्या अगोदर कलम अडुसष्ट मध्ये होतं शिक्षण निधी. आता नवीन एकशे चौपन्न मध्ये म्हटलंय की प्रत्येक संस्थेच्या सभासदाने, संचालकाने, त्याचबरोबर सेवकाने ट्रेनिंग घेणं मॅन्डेटरी आहे. या अगोदर तुम्हाला साहेबांनी सांगितलं का नियमित तीन दिवस घ्यायलाच पाहिजे असं काही नाही, परंतु हे सहाशे मार्काच्या गुणांकांमध्ये दिल्याप्रमाणे आपण फक्त प्रशिक्षणाची पूर्तता न करता दरवर्षी जसं आम्ही दत्त सेवा पतसंस्थेमध्ये रेग्युलर प्रशिक्षण वर्ग होतो, व्यवस्थापन शास्त्रामध्ये अगोदर साहेबांनी सांगितलं की चार गोष्टी फार महत्वाच्या आहेत: नियोजन, समन्वय, मार्गदर्शन आणि शिस्त. या तिन्ही गोष्टी आम्हाला तिन्ही घटकांना लागू पडतात विथ मेंबर. जर मेंबरचं पार्टिसिपेंट त्या संस्थेमध्ये नसेल, सहभाग नसेल, ती संस्था, ते व्यवस्थापकीय सदस्य मंडळ अंदाधुंदी कारभार करायला रिकामं होतं. आणि म्हणून व्यवस्थापकीय मंडळामध्ये सभासदांचा सहभाग अधिमंडळाच्या वार्षिक सभेमध्ये वाढावा म्हणून वार्षिक सभेला सुप्रीम अथॉरिटी म्हणून नवीन कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सभासदाने दरवर्षी, आता तो क्लास कमी केलाय, माननीय मंत्री महोदयांनी याच्यावर प्रेशर आणलं की त्यांचे कारखाने आहेत, त्यांच्या पतसंस्था आहे. ऍक्च्युली सर तो क्लॉज असणं गरजेचं होतं की जे सभासद वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हजर राहणार नाही पाच वर्षांना त्यांना निष्क्रिय मेंबर करायला पाहिजे, हे खरं होतं. परंतु तिकडे जे संस्था चालक जे आहेत, आता काही अंशी अशा दोन गोष्टी आहेत. लोकशाही मार्गाने, एकाधिकार एकाधिकारशाही मार्गाने काही पतसंस्था सक्षमपणे काम करतात, पण लोकशाहीमध्ये निर्णय प्रक्रियेला वेळ लागतो आणि म्हणून काही संस्था एकाधिक एकाधिकारशाही प्रमाणे काम करतात. पण एकाधिकारशाही आणि लोकशाही एकत्र आली तर सहकारी संस्था चांगली चालते. कारण अनेक पतसंस्थांमध्ये यापूर्वी असं व्हायचं की पदाधिकारी संचालकांनी घेतलेला निर्णय एखाद्या सभासदाला, सदस्याला तो मान्य व्हायचा नाही आणि त्या सदस्याचा सहभाग कमी असायचा, परंतु त्यांना असं वाटायचं मला कोणीतरी सोमाजी गोमाजी म्हटलं पाहिजे, मला प्रत्येक सभेमध्ये बोलवलं पाहिजे, आणि त्या अनुषंगाने इगो क्रिएट व्हायचा.
हे सगळ्या संस्थांमध्ये हाच प्रॉब्लेम आहे. परंतु नियोजनाबरोबर कम्युनिकेशन हा जो पार्ट आहे, ज्याला आम्ही समन्वय म्हणतो, या समन्वयाचा अभाव नसेल तर सोमाजी गोमाजी सुद्धा एकत्र येतो की नाही मला बोलवलं होतं पण मला वेळ नव्हता, अधिकाऱ्यांनी मॅनेजरनी मला त्याची कल्पना दिली होती. हा कम्युनिकेशन गॅप जर आपला चांगला राहिला, म्हणजे समन्वय चांगला राहिला, तर पुढचं काम तुमचं सोपं होतं. तिसरा सभासदांना आणि मॅनेजमेंटला तिसरा जो भाग आहे मार्गदर्शन करणे. जसं अनेक वर्ष आम्ही बघतोय की दत्त सेवा संस्थांना वाटतं आणि ह्या दोन्ही पतसंस्थांना वाटतं की माझ्या बरोबर ज्या इतर सहकारी पतसंस्था आहेत ह्या सुद्धा ऊर्जित अवस्थेमध्ये आल्या पाहिजे, या संस्था सुद्धा टिकल्या पाहिजे, या या संस्था वाढल्या पाहिजे. म्हणून आपलं जे काय कन्सेप्ट आहे, मॅनेजमेंट आहे, यशस्वीपणे कर्ज धोरण आहे, deposit जमा करायचं धोरण आहे, इतर पतसंस्थांना सुद्धा याचं प्रेझेंटेशन तुम्ही करत आहात. हेच खरं पुण्याचं काम आहे साहेब. काही पतसंस्था ते करत नाहीत. म्हणून सहकारांतर्गत परस्पर सहकार, जो लोकशाहीचं हे सहकार्य सहकाराचं तत्व आहे, या तत्वामध्ये तुम्ही जर मोठे होत असाल तर तुमच्या बरोबरच्या सहकारी संस्थांना व्यवस्थापन असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहे याच्या बाबतीत तुम्हाला त्यांना नॉलेजेबल करावं लागेल, तुमच्या सोबत घ्यावं लागेल, तर याला सहकार म्हटले आहे. आणि सहकाराची ही गंगा आज ह्या सभागृहामध्ये आम्ही सगळे बसलेलो पावित्र्य राखणारी मंडळी आहोत. सहकारामध्ये एकनिष्ठेने जर काम करायचं असेल तर तुम्हाला पहिली गोष्ट दिलेल्या कामाचं नियोजन असेल, दिलेलं काम प्रामाणिकपणे ते सेवेतून करायला पाहिजे. काही सेवकांमध्ये असं आढळलं जातं, पहिला मला पगार कसा जास्त दिला याचा विचार करायला जातो. पगाराचा विचार कधी व्हायला पाहिजे? तुमच्याकडे असणारे टॅलेंट तुम्ही जर त्या पतसंस्थेमध्ये मल्टिप्लाय काम करायला शिकले, बॅलन्स शीट असू द्या, सभा असू द्या, मॅनेजमेंट पुढे जाऊन सादरीकरण असू द्या, तुम्ही जर हे सगळं तुमचं काम तुमचं नाणं जर खणखणीत असेल तर तुम्ही पगार वाढीव मागायला बांधील आहात. सेवा नियमाप्रमाणे तुमच्या कामकाजामध्ये दिलेला जो भाग आहे मेमो, जर एखाद्याने काम बरोबर केलं नाही तर त्याला मेमो दिला जातो. हे प्रशासकीय कामातला भाग आणि हे यापूर्वी होत नव्हतं, म्हणून सहाशे मार्काच्या ऑडिट निकषमध्ये तुम्हाला ते कंपल्सरी केलेलं आहे. टेबल वर्क सिस्टम जी आहे ती सातत्याने तुम्हाला ट्रान्सपरन्सी ठेवायसाठी बदललेली आहे आणि ते जर केलं नाही, त्याचं डॉक्युमेंटेशन तुमच्या ऑडिट मध्ये नाही आलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये झिरो मार्क दिलेला आहे. आता काही काही सेवकांना ही गोष्ट खटकते काही काही सेवांना बदली कटकते, परंतु आपण जर एकच टेबल घेऊन काम केलं तर परिपूर्ण होणार नाही. मग ठेव संकलन असू द्या, कर्ज वाटप असू द्या, मॅनेजमेंट असू द्या, मिनिट्स लिहायचं असू द्या, जे बी काम मिळेल ते शिकायचं असेल तर तुम्हाला परिपूर्ण जे काम तुम्हाला दिले ते प्रामाणिकपणे जर केलं तर तुम्ही स्वतः प्रगतशील व्हा, संस्थेला प्रगतशील कराल. संस्थेच्या कामामध्ये मूळ उद्देश जे आहे ते मूळ उद्देशाप्रमाणे संस्था यशस्वी करायची असेल तर संस्थेचा पाच क्रमांकाचा जो उपविधीमध्ये म्हटलाय की उद्देश जो आहे, महत्वाचे दोन उद्देश आहे. पतसंस्था सुरू करण्याचं कारण काय हो? ज्या पतसंस्था एकोणीसशे चार कायद्यामध्ये कोणतीही प्रोव्हिजन नव्हती, एकोणीसशे पंचवीसच्या कायद्यामध्ये जेव्हा अमेंडमेंट केली तेव्हा गाव पातळीवर विविध कार्यकारी सोसायट्या सुरू व्हाव्या, स्वर्गीय सहकार महर्षी वसंतदादा पाटलांची कन्सेप्ट होती आणि तेव्हा आपला देश पारतंत्र्यात होता. एकोणीसशे पंचवीस मध्ये ही कन्सेप्ट जी आली ती अहमदनगर जिल्ह्यामध्ये सावकारशाही बंद व्हावी, शेतकऱ्याला पतपुरवठा व्हावा म्हणून पतपुरवठा मुवमेंट पुढे आली आणि महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम म्हणजे एकोणीसशे साठ ला जेव्हा सुरू झाला, खऱ्या अर्थाने नागरी पतसंस्था, ग्रामीण भागातील पतसंस्था यांना एक पतपुरवठा बँकिंग क्षेत्रामध्ये जरी तुम्हाला रिझर्व्ह बँकेचं लायसन्स जरी नसेल, जी मार्केटमध्ये जे सभासद आहेत, फेरीवाले आहेत, नोकरदार आहेत, यांना पत निर्माण करायची असेल तर पतसंस्थेने पुढाकार घेऊन काम करावं. बँकिंग क्षेत्रामध्ये बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट मध्ये जे काय ठेव नियम आणि कर्जाचे नियम आहे ते तुम्हाला लागू आहेत का? तर बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट नागरी पतसंस्थांना लागू नाही आणि म्हणून आपल्याला थोडी शिथिलता दिलेली आहे. जे उद्देश आहे बचत काटकसर करणे नंबर एकचा उद्देश आहे. जे बचत काटकसर करण्यासाठी सभासदांना त्या ठिकाणी इन्व्हॉल्व करणे, त्या सभासदांना संस्थेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवी जमा करण्यासाठी परावृत्त करणे नंबर एकचा उद्देश आहे. नंबर दोनचा उद्देश आहे ठेवी जमा करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवी जमा करणे, की त्या ठेवीमध्ये ज्या खर्चिक ठेवी आहेत त्या ठेवीशिवाय, खर्चिक म्हणजे ज्या ठेवीवर जास्त व्याज दिलं जातं त्या ठेवीशिवाय तुमच्याकडे बचत ठेव, करंट ठेव सुद्धा आली पाहिजे. जमा झालेल्या ठेवीचा विनियोग कर्ज वाटप करणे हा दुसरा उद्देश आहे. तिसरा जो उद्देश आहे की तुम्ही पुढे जाऊन ऍज अ सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाप्रती तुमच्याकडे मिळणारा नफा जो आहे त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचे निधी निर्माण करणे, मग तो रिझर्व्ह फंड असेल, त्याचप्रमाणे एनपीए चे एनपीए प्रोव्हिजन असेल, वेगवेगळे निधी, सभासद कल्याण निधी, सेवक कल्याण निधी, त्याचप्रमाणे एनपीए इंटरेस्ट व्याज निधी, असे वेगवेगळे निधी निर्माण करून सभासद हिताचे कार्यक्रम तुम्ही सुद्धा घेतले पाहिजे. सभासद हिताचे म्हणजे सभासदांना मग ते तुमचे आरोग्याविषयक असेल, अवेअरनेस असेल, जागरूकता असेल, लोकशाही टिकवायची आहे, सहकार टिकवायचा आहे, महिलांसाठी, बेरोजगारांसाठी, मुलांसाठी, सेवक जे निवृत्त लोक आहेत, सिनियर सिटीजन आहे, यांच्यासाठी सुद्धा संस्थेने सभासदांनी काम केलं पाहिजे. म्हणून वर्षभरातून असे तुमचे जसे होतात वार्षिक सभेमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांना तुम्ही मोटिवेट करण्यासाठी त्यांना बक्षीस दिलं जातं. हे सुद्धा समाजकार्य संस्थांनी करावं. हे नवीन बायलॉजमध्ये जसं पहिलेही होतं, पण त्याच्यात वेगवेगळे निकष होते. म्हणजे समाज उन्नतीसाठी संस्थांनी काम करावं हे बायलॉजमध्ये उद्देशामध्ये म्हटलेलं आहे. पुढे पोटनियम दुरुस्तीचा प्रस्ताव कसा करायचा याही बाबतीत या नवीन आदर्श पोटनियमामध्ये बऱ्याच संस्थाचालक वार्षिक सभेमध्ये आता गव्हर्नमेंट माननीय आयुक्तांनी एक सर्क्युलर काढलंय की नवीन आदर्श पोटनियम तुम्हाला स्वीकारला पाहिजे, तो मॅन्डेटरी आहे. पण हे सर्क्युलर त्यांनी काढलं जुलैमध्ये. वार्षिक सभा साधारण जून जुलै जुलै पासून सुरुवात होतात, तीस सप्टेंबर ही लास्ट डेट आहे. आणि म्हणून काही फेडरेशनने त्याच्यामध्ये सूचना केल्या की सर वार्षिक सभा जवळपास काहींच्या झालेल्या आहेत. मग सर्क्युलर आयुक्तांनी नवीन काढलं की तुम्ही पुढच्या वार्षिक सभेमध्ये सुद्धा विशेष किंवा विशेष सभेमध्ये पोटनियम दुरुस्ती प्रस्ताव घ्या आणि नवीन आदर्श पोटनियम स्वीकारा. हे आदर्श पोटनियमामध्ये एक ते बहात्तर मध्ये निधी क्रिएट करण्याची एक प्रोव्हिजन केलेली आहे की जी पूर्वी पण होती. केवायसी हा पार्ट यापूर्वी फक्त शासनाने सर्क्युलर म्हणून काढला होता. निधी जमा करत असताना तुम्हाला ठेवी जमा करणे, दुसरा जो मार्ग निधी जमा करायला दिलेला आहे की बाहेरून कर्ज बँकेकडून, जिल्हा बँकेकडून, राज्य बँकेकडून कर्ज घेऊन तुम्ही निधी क्रिएट करू शकता. आता हे निधी म्हणजे लायबिलिटी, कर्ज म्हणजे असेट, आणि लायबिलिटी असेट मॅनेजमेंट हे जर तुमच्या मॅनेजमेंटला जर शिकवलं, आणि काळाची गरज आहे पदाधिकाऱ्यांबरोबर सगळ्या तुमच्या सदस्यांना, शाखा मॅनेजरला निधी मॅनेज बरोबर लायबिलिटी असेट मॅनेजमेंट कळलं पाहिजे. शेवटी आपल्या संस्थेचा बॅलन्स शीट हा एक आरसा आहे. आपल्या संस्थेमध्ये deposit ठेवणारा जो दहा टक्के वर्ग आहे किंवा वीस टक्के वर्ग फक्त बॅलन्स शीट मागतो. किती टक्के? बरोबर बोललो मी? सगळे तुमच्याकडे बॅलन्स शीट मागतात का deposit ठेवताना? नाही मागत. का नाही मागत? तर त्या संस्थेचे चेअरमन कोण, त्या संस्थेमध्ये मॅनेजर कोण, तुमची विश्वासार्हता जिथे फार महत्वाची आहे. आणि म्हणून कुठलीही संस्था चालवत असताना कायदा मस्ट नाही असं मला वाटतं. काही लोक म्हणतात साहेब तुम्ही हे सांगताना, मला माझ्या दृष्टीने कायद्याच्या पेक्षा पहिला विश्वास तुम्हाला पाहिजे.
विश्वास आणि कायदा यांचा जर समतोल साधला तर संस्था चांगली चालते. कारण बघा, कायद्यामध्ये नवीन काही गोष्टी एखाद्या कायद्याचं उल्लंघन केलं तर त्या उल्लंघनवर कायद्यावर कायदेशीर कारवाईची प्रोव्हिजन नवीन कायद्यामध्ये आहे. तर तुम्ही जर त्या कायद्यामध्ये असा काही उल्लंघन झालं की तुम्ही समाज हिताचं काम करताय, सभासद हिताचं काम करताय, एजीएम मध्ये स्पेशल मीटिंग मध्ये समाज हिताचं रिझॉल्युशन पास करताय, तर आमचे उपनिबंधक याच्यावर दखल घेतात की जो काही याच्यामध्ये कायद्याचं कुठं उल्लंघन झालंय तिथे कुठे फ्रॉड तर दिसत नाही ना, इथे स्वतःचा स्वार्थ दिसत नाही ना, स्वतःसाठी पैसे तर यांनी काढले नाही ना, याचं आत्मपरीक्षण करून ती कारवाई तिथे थांबवली सुद्धा जाते. म्हणजे जे काम करतात ते कायद्याचं उल्लंघन करत असताना सभासद हिताचं आहे, जो रिझॉल्युशन पास करतात तो सभासदांच्या हितासाठी आहे, म्हणून तिथे शिथिलता येते. आणि कायद्याच्या उल्लंघनामध्ये घटना दुरुस्तीमध्ये काही प्रोव्हिजन आल्या त्या बायलॉजमध्ये पहिल्या नव्हत्या, त्याचं उतरवायचं काम केलेलं आहे. पोटनियम दुरुस्ती प्रस्ताव मंजूर करत असताना प्रपत्र एक ते प्रपत्र पाच या प्रपत्र एक मध्ये माननीय उपनिबंधकांना पन्नास रुपयाच्या कोर्ट फी स्टॅम्पवर तुम्हाला सादरीकरण करायचं. प्रपत्र दोन मध्ये जे काही संस्थेचे पदाधिकारी आहेत त्यांना सहीचे अधिकार पोटनियम दुरुस्तीमध्ये कसा करायचा त्याच्याबाबत दिलेला आहे. प्रपत्र तीन मध्ये आणि प्रपत्र चार मध्ये, तीन मध्ये मूळ जे काय तुमचा पोटनियम होता पहिला त्याची शब्दरचना काय, सुधारित शब्दरचना काय आणि बदलण्याचं कारण काय. आम्ही सुरुवातीला पोटनियमामध्ये दोन गोष्टी ज्या ठेवी संकलन आणि कर्ज वाटप जेव्हा पोटनियम दुरुस्ती करायचं तेव्हा कारण द्यायचं की ज्या काही अथॉराइज शेअर कॅपिटल वाढीचं असेल किंवा इतर असेल, तर आता या पोटनियम दुरुस्तीमध्ये तुम्हाला कारण लिहावं लागेल, माननीय उपनिबंधक किंवा माननीय सहकार आयुक्तांनी तुम्हाला हा बायलॉज घ्यायला बंधनकारक केलंय, म्हणून आम्ही नवीन पोटनियम स्वीकारतो. आता काही संस्थांमध्ये आहे या पोटनियमाशिवाय कर्ज धोरणाच्या बाबतीत आणि काही दुरुस्त्या करणार आहोत. आता कर्ज धोरण जे आहे या पोटनियमामध्ये पर्सनल वैयक्तिक कर्ज धोरण, मालमत्ता मॉर्गेज कर्ज धोरण याच्यापेक्षा ज्या संस्थांचं वर्किंग कॅपिटल जास्त आहे त्यांनी कर्ज धोरणामध्ये तुम्ही कर्जाची मर्यादा वाढवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कमी आहे. आपल्याला विशेष पुरवणीमध्ये ते स्पष्ट लिहावं लागेल की नवीन आदर्श पोटनियम स्वीकारत असताना कर्ज धोरण या बायलॉजमध्ये एक लाख आहे, आम्ही मंजुरी दोन लाखाची घेतलेली आहे, या सुधारणासह नवीन बायलॉज स्वीकारणे. काही आता आपल्या दत्त सेवा पतसंस्थेमध्ये दैनंदिन प्रतिनिधीचं कमिशन जे आहे ह्या बायलॉजमध्ये अडीच टक्के आहे, पण आपण सहकार आयुक्तांकडून ते तीन टक्के स्पेशल मंजुरी घेतलेली आहे. मग आपल्याला याच्यामध्ये म्हणावं लागेल की स्वयंसोप मंजूर परिपत्रकान्वये की नवीन सुधारित बायलॉजमध्ये तीन टक्के कमिशनासह नवीन उपविधी स्वीकारली. असे जे जे बदल आहेत ते पोटनियम सुधारित पोटनियमामध्ये तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागेल. परिशिष्ट चार मध्ये ठराव करण्यात येत आहे की या माननीय उपनिबंधक किंवा सहकार आयुक्तांच्या परिपत्रकान्वये नवीन आदर्श उपविधी आपल्या समोर मांडत आहोत. त्याच्या प्रोव्हिजन एक ते बारा मध्ये, एक ते बहात्तर मध्ये दिलेल्या सर्व प्रोव्हिजन आम्ही सभागृहामध्ये वाचून दाखवत आहेत. आपण याचा उहापोह करून या नवीन आदर्श पोटनियमाला मंजुरी द्यावी असं प्रपत्र चार मध्ये त्या ठरावामध्ये आलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये इंटू ब्रॅकेट असंही म्हटलं पाहिजे, नंबर एक ते नंबर बहात्तर नवीन पोट नियमामध्ये पुरवणीसह हा बायलॉज मंजूर करण्यात यावा प्रपत्र चार मध्ये त्याच्यामध्ये. आता काही आता नव्याने एकशे चौपन्न बीचं एक शासनाचं परिपत्रक आहे, ते आपल्याला पतसंस्थांना लागू नाही, परंतु हाऊसिंग सोसायट्यांना. मग त्याच्यामध्ये नवीन आदर्श पोटनियमामध्ये त्यांनी असं म्हटलंय की एकशे चौपन्न बी शासन परिपत्रकासह नवीन आदर्श पोटनियम स्वीकारावा, हे ते कंपल्सरी उपनिबंधकांनी टाकायला सांगितलं. शेवटी बायलॉजपेक्षा कायदा मस्ट, कायदा पहिला, परंतु आपण जे काम करतोय एखाद्या मेंबरनी जर तुम्हाला उपविधी नवीन स्वीकारला का असं जर पत्र दिलं तर त्या उपविधीच्या म्हणजे कायद्याच्या आयुक्तांच्या परिपत्रकाचं कुठेतरी उल्लंघन होतंय असं ते निदर्शनास आणून दिले जातं. पण हा अधिकार व्यवस्थापक समिती सदस्यांचा नाही. स्पेशली सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय आदर्श पोटनियम स्वीकारण्याचा घ्यायलाच पाहिजे, अन्यथा आणि तो आदर्श पोटनियम मंजुरीनंतर दोन महिन्याच्या आतमध्ये सदरचा प्रस्ताव संबंधित डी डी आर किंवा जर कार्यक्षेत्र आपलं जिल्ह्यापेक्षा जास्त असेल आयुक्त कार्यालयामध्ये सबमिट करायला पाहिजे. दोन महिन्यानंतर तुम्ही गेला तर तुमचा तो जो पोटनियम दुरुस्ती प्रस्ताव तो फेटाळला जाईल, तुम्हाला परत स्पेशल मीटिंग घ्यावं लागेल. यासाठी या सभेचं जे काही इतिवृत्त विशेष सभेचं असेल त्या एक महिन्याच्या आतमध्ये सभासदांना सादरीकरण केलं पाहिजे. त्याच्यानंतर पोटनियम दुरुस्तीच्या संबंधित जे काही मुद्दे आहेत तेही सादरीकरण केलं पाहिजे. आणि मग उपनिबंधक कार्यालयामध्ये जो काय मंजूर बायलाज होईल त्याचं ज्ञापन आणि आपल्या नोटीस बोर्डवर स्पष्ट आपण हा लावलं पाहिजे का नवीन आदर्श पोटनियम आम्ही स्वीकारलेला आहे. आपल्या नोटीस बोर्डवर सादरीकरण केलं पाहिजे, सभासदांच्या ग्रुपवर सादरीकरण केले पाहिजे, मॅनेजमेंटमध्ये सुद्धा हा सब्जेक्ट व्यवस्थापक समिती सदस्यामध्ये मंजूर झाल्यानंतर तो विषय आला पाहिजे. साधारण पोटनियम दुरुस्ती नवीन कायद्यातील नवीन उपविधी तरतुदी हा विषय मेंडेटरी असल्यामुळे थोडीशी धावती माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो. पुढे अनेक विषय आहेत. संध्याकाळी सुद्धा राष्ट्रीय सहकारी संघ नवी दिल्लीच्या धोरणानुसार जे काय आपल्याला सहकारामध्ये गुणात्मक दर्जा वाढवण्याच्या अनुषंगाने वैकुंठभाई मेहता इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जे सहकार विद्यापीठ आहे ते महाराष्ट्रभर त्याच्यामध्ये सहकारी संस्थांमध्ये गुणवत्ता वाढवण्याच्या अनुषंगाने केंद्रीय मंत्री अमितजी शहा यांनी काही जे काही मुद्दे दिले आहेत त्या मुद्दे अनुषंगाने सहकारी संस्थांपर्यंत त्याच्या सभासदांपर्यंत पोहोचवण्याच्या अनुषंगाने गेली सात दिवस सहकार सप्ताह मुंबई शहरभर चालू आहे. तोही आपण संध्याकाळी एक विषय घेणार आहोत. तत्पूर्वी आपले पतसंस्थेच्या कामकाजातले महत्वाचे विषय जे आहेत, नंतर सी ए साहेब आपल्याला सी ए जे काय आर्थिक आपल्या अर्थप्रणालीवर महत्वाचे मुद्दे याच्यावर लेक्चर देतील. धन्यवाद. मला या ठिकाणी सभासद प्रशिक्षण म्हणून थोडा वेळ बोलण्याची संधी दिलेली आहे आणि खरं पाहता जेवणाची वेळ झालेली आहे. आता तुम्ही किती जर इकडे लक्ष दिलं तर तुमचं लक्ष तिकडं आणि आधी पोटोबा नंतर विठोबा. शेवटी आपल्याला ऊर्जा कुठून मिळते तर खानपान व्यवस्थित असलं पाहिजे आणि खानपान व्यवस्थित असेल तर आरोग्य व्यवस्थित असतं. म्हणून आपण सर्वांनी जे संस्था चालकांनी संस्थापकांनी आपल्याला जो भोजन दिलंय तर त्या भोजनाचा स्वाद घ्या आणि अन्नदाता सुखी, जेवल्यानंतर असं म्हणा अन्नदाता सुखी राहो, बरोबर ना. ज्याने कोणी म्हणजे संस्था चालकांनी जेवण दिलं असेल तर कधी पण असं म्हणायचं की हा पुण्य स्मरणाचा भाव वारकरी पंथ आहे. तुकाराम महाराजांनी ज्या गोष्टी म्हणल्या, जोडून या धन उत्तम व्यवहारी, जे बी पैसे कमायचे ना ते उत्तम व्यवहारातून कमवा. मग संस्थेमध्ये ठेवी ज्या आणायच्या त्याचा विनियोग चांगल्या प्रकारे. आदरणीय हा जो सप्ताह जो चालू होत आहे तो वारकरी पंथाने जसा केला तसा आपला सहकारातला सप्ताह चालू आहे. असो, तिन्ही संस्थांना मनापासून धन्यवाद देतो आणि परत जर कधी संधी मिळाली तर परत बॅटिंग मी दहा पंधरा नंतर करेल की बायलॉजचे महत्वाचे मुद्दे जे आहेत ते आपल्यासोबत सादरीकरण करण्याची मला संधी मिळाली तर नक्की करेल. जय हिंद, जय सहकार.